ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत, त्यांच्या युतीची चाहूल देखील लागली. त्याचं बुगिऊल आज nashikमधून वाजण्याची चिन्ह दिसत आहेत. nashik शहरामध्ये आज ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा संयुक्त मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी दोन्ही पक्षातले बडे नेते हे थेट मुंबईवरून nashik गाठणार आहेत. nashik शहरातली गुन्हेगारी, MD drugs, जुगार, शेतकऱ्यांना हमीभाव, शेतकरी कर्जमाफी अशा प्रश्नांवर हा मोर्चा निघणार आहे. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा वगळता उर्वरित मुद्दे हे स्थानिक स्वरूपाचेच असल्याचं दिसतंय. तरी देखील या स्थानिक मुद्द्यांसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे बडे नेते हे रस्त्यावर एकत्र येत शक्ती प्रदर्शन करणार आहेत. यामध्ये खासदार sanjay raut, मनसेचे bala nandgaonkar, sandeep deshpande, avinash abhyankar अशी नेते मंडळी ही आज रस्त्यावर येणार आहेत आणि त्यामुळेच हे शक्ती प्रदर्शन म्हणजे अघोषित युतीच असल्याचं आता मानलं जात आहे. दरम्यान nashikमध्ये होणाऱ्या या मोर्चाचा टीझर प्रदर्शित झालाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay rautांनी आजच्या मोर्चा संदर्भात एक tweet केलंय. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना देखील टोला लगावलाय. पाहूयात.